मंगळवारी काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी क्रूर हल्ला केला या हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या भारतीयांना आदरांजली अर्पण करण्यासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सुहास देसाई प्रकाश पाटील आणि सुजाताताई घाग यांच्या नेतृत्वाखाली कॅन्डल मार्च काढण्यात आला पलगाम येथील हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा जणांसह बावीस जणांचा मृत्यू सा झाला त्या निषेधार्थ प्रभाव सिग्नल ते महात्मा गांधी उद्यान असा कॅन्डल मार्च काढण्यात आला त्यानंतर महात्मा गांधी यांच्या पुत्या तोंडाला काळा पट्ट्या बांधून मुख निदर्शन करण्यात आली हा जो हल्ला झाला हा अक्षरशः घृणास्पद आहे हे अतिरेकी देशात आलेच कसे जर आमचे छप्पन इंचे सेनावाले बोलतात की आम्ही इथे चौकीदार म्हणून उभे होत मग ते आमचे चौकीदार गेले कुठे होते मी याच्यात राजकारण आणणार नाही ना किंवा दोष कोणाला नेणार नाही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ही दुःखद घटना आहे आमच्यासाठी सुद्धा कारण महाराष्ट्रातले जवळजवळ सात ते आठ लोक आमची गेली आहेत हे आमचे भावंड आहेत ती कुठच्या जाती धर्माची होती हा विषय नाही माणूस केला आहे मग त्याच्यामध्ये आता राजकारण करत बसले ते करू दे त्यांना राजकारण करू दे आम्ही फक्त एक आम्हाला एक आतून दुःख झालं की आमच्या कुटुंबातला आमच्या फॅमिलीतली हे लोकं जी वीस किती लोकं गेली सव्वीस सत्तावीस लोकं टोल गेली म्हणजे आत्ताची जी माहिती आहे ती गेली ही आमच्या कुटुंबातली होती आमच्या भारतातली होती तो कुठच्याही जाती धर्माचा असू दे आम्ही त्या आल्याचा निषेध करतो आणि हा निषेध करताना तुम्ही पुढे काय विचारा मला माहिती आहे मी स्पष्ट सांगतो की गृहमंत्र्यांनी थोडी जरी लाज लज्जा काही असेल तर आपला राजीनामा द्यावा आणि या देशाला एक संकट आहे मोदी सरकार एक संकट आहे या संकटात मुक्त करावं अशी ज्यांनी प्रार्थना करतो आणि इथे शांतीदूत आमचे महात्मा गांधीजी आहे ज्यांच्या इथे आम्ही आलोय की आम्हाला शांती पाहिजे आम्हाला क्रांती नकोय त्यांच्या इथे आम्ही आज प्रार्थना करायला सगळे आलो येतात यंत्रणा आहे नाही मी तुम्हाला काय सांगितलं आम्हाला अजूनपर्यंत माहिती होत आमची छप्पन इंचची छाती आहे ती तिथे पारयदारी करते ते चौकीदार पण आहे मग कुठे गेले अशा वेळेला चौकीदार यांना माहीत का माहीत का नाही पडत आणि प्रत्येक वेळेला हमले आल्यानंतर हे बाहेर देशात कसे असतात हे गणित काय माझं हे म्हणणं नाही आहे की ह्यांनीच कळवलं असेल किंवा नाही हे राजकारणी कुठचे आहेत हे हरपूळ राजकारणी नाही आहेत हे घाणे राजकारणी आहेत यांच्या राजकारणाचा जो दर्जा आहे तो मुळात घसरलेला आहे त्यामुळे यांच्याबरोबर जास्त न बसलेलं आजच्या तारखेला न बोललेलं चांगलं राजकारणावर आमच्यासाठी तमाम भारतीय भारतीयातल्या प्रत्येक नागरिकांसाठी खूप मोठी दुःखद आज आम्ही गांधीजींच्या समोर आम्ही राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते इथे आलेलो आहोत आज जो काल जो भ्याड हल्ला झालेला आहे आपल्या भारतीय नागरिकांच्या वरती त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आपण इथे आलो आज महाराष्ट्रातले जवळजवळ सात लोक वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमधले त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत आपला एक अधिकारीसुद्धा मोठ्या पोस्टवरचा शहीद झालेला आहे आणि आपल्या देशामध्ये अशा प्रकारचे हे जी, जी चाललेली कारभार आहे त्याचा निश्चितपणे निशा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत जे आम्हाला गाणं छप्पन इंचाची छाती म्हणून जसं सुहासभाईने सांगितलं ते छप्पन इंचाचे छातीवाले सगळे गेले कुठे हां ते फक्त फक्त छात्या दाखवण्यापुरतेच आहेत की देशाचं रक्षण करण्यासाठी त्यांच्यावरती जबाबदारी सोपवलेले लोक आहेत मला तरी असं म्हणायचं आहे की त्या अमित शहानी त्यांनी ताबडतोब ता, राजीनामा द्या राजीनामा द्यावा कारण अनेक वेळा आम्ही बघितलं आहे अशा प्रकारची ज्या वेळेला कुठे काही घटना घडतात त्या वेळेला त्या त्या वेळेला त्या मुख्यमंत्र्याचा त्या पंतप्रधानांचा व काँग्रेसच्या राज्यामध्ये सुद्धा अनेक वेळा अशा प्रकारे घटना घडल्या त्या त्या वेळेला या लोकांनी आंदोलनं केली आणि राजीनामे मागितले आज आम्ही राष्ट्रवादीचे लोक त्यांच्याकडे राजीनामा मागतोय त्यांनी सर्व हल्ल्याची जबाबदारी स्वीकारावी आणि माननीय पंतप्रधानांनी सुद्धा ही जबाबदारी स्वीकारावी आणि त्यांनी ताबडतोब राजीनामे द्या राजीनामे द्यावे आम्ही आता इथे शहीद झालेल्या लोकांना आमच्या महाराष्ट्रातल्या बंधूंना भगिनीना आम्ही इथे श्रद्धांजली आता वाहणार आहोत दोन मिनटांची श्रद्धांजली वाहून आम्ही हा कार्यक्रम संपूर्णही करणार त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशा प्रकारे आम आमचं हे आजचं आंदोलन आहे